नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण जे संबंधित साहित्य जे आपण शोधलेलं आहे त्या साहित्याचं वाचन कसं करायचं आहे आणि हे वाचन करणं सुद्धा का गरजेचं आहे यावर आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न हा केला होता. मित्रांनो, आजच्या भागात मात्र आपण काय करणार आहोत की जी माहिती तुम्ही शोधलेली आहे, ज्या माहितीचं तुम्ही आता वाचन करत आहात, ते वाचन केलेल्या माहितीचं मूल्यमापन करणं गरजेचं आहे, त्यावर चर्चा करणं गरजेचं आहे किंवा एकूणच सारांशरूपी त्याची मांडणी करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने त्याचं लेखन आपल्याला कसं करायचं आहे हेही लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण शेवटी काय आहे की जेव्हा तुम्ही या सगळी माहिती जी आहे आपल्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून जमा करत असतात, तर ती जमा केलेली माहिती जी आहे त्याच्यावर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने प्रक्रिया जी केलेली आहे आणि मात्र आता शेवटचा टप्पा जो आहे तो लिहायचा कसा आहे, सारांशरूपी त्याची मांडणी कशी करायची आहे आणि मांडणी करण्यापूर्वी त्याचं इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे, हेही महत्त्वाचं आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही त्या माहितीचं मूल्यमापन करत असतात किंवा ज्यावेळेस चर्चा करत असतात तर त्या अनुषंगाने आपल्याला काही बाबी ज्या आहेत त्या लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे की जी माहिती तुम्ही मिळवलेली आहे, जी माहिती तुम्ही किंवा सारांशरूपी जरी असेल किंवा अगदी आपण म्हणूया फुल टेक्स्टमध्ये जरी तुम्हाला काही जी आपल्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून आपण जो आढावा घेतलेला आहे ती जी माहिती तुम्हाला मिळालेली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्यातली नेमकं तथ्य काय आहेत, त्याचा दृष्टिकोन नेमका काय आहे हेही समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरंच ती माहिती आपल्या संशोधनाच्या दृष्टीने उपयोगाची आहे का? कारण केव्हा समजेल तुम्हाला, जेव्हा तुम्ही त्या माहितीचं बारकाईने वाचन कराल तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील आणि म्हणून त्याच्यातलं तथ्य जे आहे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. शिवाय आपण माहिती वाचत असताना आपल्याला यापूर्वी निदर्शनास आलेले निष्कर्ष आणि या माहितीच्या माध्यमातून मिळालेले जे काही निष्कर्ष असतील तर हे निष्कर्ष जे आहे ते तपासून बघणं सुद्धा गरजेचं आहे की खरोखर ऑथेंटिक माहिती या माध्यमातून मला मिळाली आहे की नाही, आणि म्हणून या बाबी सगळ्या माहिती करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. शिवाय जे संबंधित साहित्याचा शोध तुम्ही घेतलेला आहे किंवा ज्या माध्यमातून तुम्ही तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहितीचं समावेशन करत आहात तर हे बघत असताना जे त्या संशोधनाच्या अनुषंगाने प्रश्न दिलेले असतील किंवा काही तुम्हाला गृहीत कृत्य वगैरे दिलेले असतील, काही कार्यवाही करण्याची पद्धती तुम्हाला दिलेली असेल तर ती योग्य आहे का, ती बरोबर त्याचा सिक्वेन्स तिथे मेंटेन केलेला आहे का, संशोधनाच्या दृष्टिकोनातून योग्यता त्याच्यामध्ये तुम्हाला दिसते आहे का, खरोखर ही प्रक्रिया जी आहे सायंटिफिक दृष्ट्या तिथे मांडलेली आहे का, हे सगळं बघणं गरजेचं आहे आणि ते तपासून मग आपण त्याच्यावर काय करायचं आहे, निर्णय घेणं अतिशय गरजेचं आहे. शिवाय जी उद्दिष्ट त्या संशोधकाने त्यांच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून मांडलेली आहेत तर ती स्पष्टपणे तिथे दिलेली आहेत का की संदिग्ध अशी वाटत आहेत? कारण जेव्हा आपण संशोधनाच्या दृष्टिकोनातून उद्दिष्टही मांडत असतो ती स्पष्ट असणं अतिशय गरजेचं आहे. कुठलाही द्विअर्थ त्याच्यातून निघणं गरजेचं नाहीये. तर त्या अनुषंगाने आपण ती स्पष्टपणा जो आहे तो त्या उद्दिष्टाच्या माध्यमातून समोरच्या व्यक्तीचं जे संशोधनाच्या अनुषंगाने जो तुम्ही पुनरावलोकन करत आहात ते पुनरावलोकन करत असताना ह्या बाबी लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. शिवाय जे उद्दिष्ट त्या संशोधकाने मांडलेली आहेत आणि त्याने जे काही निष्कर्ष तिथे दिलेले आहेत यांचा कुठे ताळमेळ बसतो आहे का, काही विसंगतता तिथे दिसत आहे का, उद्दिष्ट निहाय त्याने योग्य पद्धतीने निष्कर्षांची मांडणी तिथे केलेली आहे की नाही, हे सुद्धा आपण काय करायचं आहे या माहितीच्या मूल्यमापन आणि चर्चेअंतर्गत आपण काय करायचं आहे तपासून घ्यायचं आहे. हे सगळं केल्यानंतर मग आपण काय करायचं आहे, त्या माहितीचा सारांश रूपी आपण काय करायचं आहे त्याचं रूपांतर करायचं आहे. आणि मग जेव्हा या माहितीचा तुम्ही सारांश करत असता त्यावेळेला काही कीवर्ड्सचा वगैरे वापर करा किंवा काही छोटे काही टेक्स्ट जो दिलेला आहे त्या टेक्स्टमध्ये जे काही युक्तिवाद वगैरे केलेले असतील त्या अनुषंगाने तुम्ही त्याचा मतितार्थ लावून घेऊन त्या पद्धतीने ते काय करायचं आहे सारांश रूपी आपण मांडण्याचा प्रयत्न करायचा आहे. शिवाय त्याच्याशी निगडीत किंवा आवश्यक असलेले जे काही पुरावे जे आहेत म्हणजे जे काही एव्हिडन्स आपण त्याला म्हणूया की जे उल्लेखनीय तिथे पुरावे तिथे दिसत आहेत त्याचा उल्लेख मात्र आपल्या सारांशामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. काही तिथे कोटेशन्स वगैरे दिलेले असतील, काही उदाहरणं वगैरे दिलेले असतील, काही केस स्टडीचा वगैरे उल्लेख तिथे केलेला असेल तर ते आवर्जून आपल्या लेखनाच्या अनुषंगाने किंवा आपण जे त्या आढाव्याचा जो आपण सारांश करतो आहोत किंवा जे माहितीचं पुनरावलोकन तुम्ही केलेलं आहे त्याचा जो सारांश तुम्ही करणार आहात ते सारांश करण्यामध्ये ह्या महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्या. वारंवार काहीतरी लिहून आणि काहीतरी त्याचा सारांश लिहायचा तसं नाही करायचं, तर आपण मात्र महत्त्वाचे ठळक मुद्दे काय दिलेले आहेत, महत्त्वाचं तिथे काय मेन्शन केलेलं आहे, त्याच पद्धतीने काही विशिष्ट प्रकारचं कोटेशन दिलेलं असेल, उदाहरण दिलेलं असेल तर त्याचा मात्र आपण आपल्या सारांशामध्ये काय करायचं आहे समावेश हा मात्र निश्चित करायचा आहे. त्याच पद्धतीने काही निरीक्षणं तिथे जर नोंदवलेली असतील तर ते निरीक्षणं सुद्धा आपल्या सारांशामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. कारण सगळ्याच बाबी तिथे ज्या आहेत महत्त्वाच्या असतीलच असं नाहीये, पण अशी काही एखादी बाब जी आहे की ती तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून ते महत्त्वाचं निरीक्षण त्यांनी काय दिलेलं आहे तेही आपल्याला घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि एकूणच आपण आपल्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून समोरच्या व्यक्तीचं साहित्य ज्यावेळेस आपण आढावा घेत असतो किंवा पुनरावलोकन आपण जे करत असतो त्याचा आपण ओव्हरऑल काय करायचं आहे मूल्यमापन करायचं आहे. शिवाय त्याने जी काही ग्रंथसूची जी दिलेली आहे ती सुद्धा आपण काय करायची आहे, तिथे तपासून बघायची आहे. म्हणजे एकूणच तुम्ही मिळवलेल्या माहितीचं मूल्यमापन करून सारांशरूपी काय करायची आहे, त्याची मांडणी करायची आहे. आणि मांडणी केल्यानंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे, संशोधनाचा आढावा जो आहे तो आपल्याला थोडक्यात काय करायचा आहे, लिहायचा आहे. ते लिहित असताना सुद्धा परिचय थोडक्यात द्या, त्यानंतर मुख्य भाग जे आहेत, त्यानंतर निष्कर्ष येणं गरजेचं आहे. अशा वेगवेगळ्या तीन टप्प्यामध्ये आपण लेखन करणं गरजेचं आहे. या लेखनाबाबत सुद्धा सविस्तर माहिती जेव्हा आपण रिपोर्ट रायटिंग ज्यावेळेला आपण घेणार आहोत त्यावेळेला मात्र मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. पण आता मात्र आपल्याला आपल्या विषयाच्या अनुषंगाने जी तुम्ही माहिती सर्च करत आहात किंवा ज्याचं पुनरावलोकन तुम्ही करत आहात तर त्याचं समग्र रूपाने आपल्याकडे ते कशा पद्धतीने लिखित असणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे तीन भाग आपण लेखनाच्या दृष्टिकोनातून बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता ज्यावेळेला तुम्ही परिचय लिहित असता तर परिचय लिहित असताना तुम्हाला तुमचा विषय जो आहे तो व्यवस्थितशीर तुम्ही काय करायचा आहे, परिभाषित करायचा आहे. योग्य पद्धतीने साहित्याचा संदर्भ तुम्हाला द्यायचा आहे. शिवाय आपण जो आढावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये काय समाविष्ट आहे किंवा काय समाविष्ट केलेलं नाही याही दोन बाबी ज्या आहेत त्या आपल्या आपण ज्यावेळेला त्या परिचयामध्ये लिहिणार आहोत, म्हणजे कुठल्या परिचयामध्ये जो संशोधनांचा पुनरावलोकन तुम्ही लिहिणार आहात ते लिखाण करत असताना तीन जे महत्त्वाचे भाग आपल्याला करायचे आहेत, परिचय, मुख्य भाग आणि निष्कर्ष. मग परिचयामध्ये मात्र या सगळ्या बाबी ज्या आहेत त्याचं सारांश रूपी आपण काय करायची आहे, मांडणीही करायची आहे. त्याच पद्धतीने मुख्य भागामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे की त्या समोरच्या संशोधकाने जे काही त्याचं संशोधन केलेलं आहे त्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून विषयनिहाय असेल किंवा कालक्रम तिथे जर दिलेला असेल त्या पद्धतीने आपल्या साहित्याची काय करायची आहे, रचना करायची आहे. त्याच पद्धतीने त्याचा जो निवडलेला विषय जो आहे किंवा आपण जो घेतलेला विषय जो आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगाने त्याच्या समोरच्या संशोधनामध्ये जी काही विषयाची मांडणी केलेली जी आहे यामधलं विस्तारित क्षेत्र जे आहे ते लक्षात घेऊन त्यामधला संबंध जो आहे तो काय करायचा आहे आपण लक्षात घ्यायचा आणि त्या अनुषंगाने आपण त्याचं लेखन हे करायचं आहे. मग निष्कर्षामध्ये काय करायचं आहे की त्या संबंधित साहित्याच्या म्हणजे त्या संशोधकाने जे काही साहित्याची रचना केलेली आहे किंवा ज्या विषयावर त्याने संशोधन केलेलं आहे त्या विषयाच्या अनुषंगाने साहित्याच्या महत्त्वाचा पैलूंचा काय करायचा आपल्याला समावेश करायचा आहे. शिवाय जे पुनरावलोकन केलेली माहिती जी आहे ती माहितीचं सद्यस्थितीचं आपल्याला काय करायचं आहे, मूल्यांकन या निष्कर्षामध्ये द्यायचं आहे. महत्त्वाच्या काही त्रुटी आहेत का, काही मर्यादा तुम्हाला जाणवत आहेत का, काही अंतर तिथे दिसतं आहे का, काही बाब नोंदवायची राहून गेलेली आहे का, हे सुद्धा त्या आपल्या निष्कर्षांमध्ये मेन्शन करणं अतिशय गरजेचं आहे. आणि एकूणच आपण मुख्य निष्कर्षाची अनुषंगाने आपण काय करू शकतो आहोत, समग्र रूपी एक सारांश रूपी काय करायचं आपण निष्कर्षांची मांडणी मात्र तिथे काय करायची आहे. आणि त्याच पद्धतीने भावी काळामध्ये आपण कशा प्रकारचं संशोधन करू शकतो आहोत की त्यात कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट करणं गरजेचं आहे.
हे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, निष्कर्षामध्ये आपल्याला मांडायचं आहे. म्हणजे एकूणच मित्रांनो, आपण संबंधित साहित्याचा आढावा घेण्याच्या अनुषंगाने ह्या वेगवेगळ्या टप्प्यांचा विचार केला. त्यामध्ये संसाधनं कशी शोधायची आहेत ती आपण बघितली आहेत, स्रोत आपण वेगवेगळी बघितले आहेत, प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी जी आहेत ती स्रोत कोणती कोणती आहेत ती आपण बघितलेली आहेत. त्यानंतर एकदा का तुम्ही स्रोत तुमच्या लक्षात आले की मग त्यानंतर माहितीचा शोध तुम्ही कसा घ्यायचा आहे यावर आपण विवेचन केलेलं आहे. मग शोध घेतलेल्या माहितीचं वाचन कसं करायचं आहे, त्याची एकूणच चर्चा कशी करायची आहे, त्याचं इव्हॅल्युएशन कसं करायचं आहे, सारांशरूपी मांडणी कशी करायची आहे आणि लेखन कसं करायचं आहे, हे सगळे वेगवेगळ्या टप्प्यांमधून आपण संबंधित साहित्याचा आढावा हा घेत असताना कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत किंवा कोणकोणते मार्ग आपल्याला अवलंबणं गरजेचं आहे यावर आपण काय केली सविस्तर माहिती जी आहे मागील वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेली आहे. अशा रीतीने संबंधित साहित्याचा आढावा घेत असताना हे वेगवेगळ्या टप्प्याने जर तुम्ही गेला तर निश्चितच आपलं संशोधन कार्य करत असताना एक दिशा चांगली मिळते आहे, एक दृष्टी चांगली मिळते आहे, एक अनुभव तुम्हाला मिळतो आहे आणि त्या अनुषंगाने सखोल माहिती जी आहे ती तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून संकलित करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट प्रकारची प्रेरणा सुद्धा मिळते आहे. आणि हे सगळं सविस्तररित्या आपण मागील काही व्हिडिओ जे आहे जवळपास 15-16 व्हिडिओमध्ये आपण याची सगळी चर्चा जी आहे ती विस्तारित रूपात केलेली आहे. एकदा का तुम्ही तुमचा विषय निश्चित केला, त्यानंतर तुमचं संशोधनाच्या अनुषंगाने तुम्ही पुनरावलोकन केलेलं आहे आणि संशोधन प्रक्रियेतला पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे समस्येची मांडणी करणं आहे. कारण आता तुम्ही विस्तृत क्षेत्र जे आहे ते निवडलेलं आहे आणि विस्तृत क्षेत्राच्या अनुषंगाने माहितीचा शोध सुद्धा घेतलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्य असेल, संशोधन असतील, त्याचं पुनरावलोकन सुद्धा तुम्ही केलेलं आहे. पण मात्र हे पुनरावलोकन केल्यानंतर आपल्या मनामधला जो विषय आहे किंवा जी समस्या तुमच्या मनामध्ये जी घोंगावते आहे त्या समस्येला आता निश्चित रूप देण्याचं काम आपलं संशोधन प्रक्रियेच्या पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहे. आणि म्हणून पुढील भागात आपण समस्येची म्हणजे संशोधन समस्येची रचना कशी करायची आहे किंवा त्याची मांडणी कशी करायची आहे, कोणकोणत्या गोष्टी समस्येच्या अनुषंगाने महत्त्वाच्या आहेत यावर आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.